सकाळी स्कूलमध्ये मुलांना सोडवायला येताना आई किंवा वडील मुलांचे स्कूल बॅग्स कॅरी करताना दिसतात. बरं, हे दिसायला क्यूट दिसतंय, कारण ती मुलं पुढे पुढे असतात आणि पॅरेंट्स मागे चाललेले असतात. पण तुम्ही जे संस्कार किंवा शिकवण या गोष्टीतून मुलांना देताय, ते भविष्यात त्यांच्या काहीच उपयोगी पडणार नाहीये. आत्ताचं 2000 जनरेशनचं असो किंवा 1990sचं, मुलं तर मुलं आहेत. आणि जर ही 90sची मुलं सर्व कामं स्वतःहून करत होती, तर मग आपल्याला असं का वाटतं की ही नवीन पिढीची मुलं, ज्यांना सर्व टेक्नॉलॉजी, सर्व फॅसिलिटीज, सुखसोयी पायाशी लोटांगण घालतायत, ही मुलं त्यांची महत्वाची कामं स्वतः करू शकणार नाहीत? पॅरेंट्सना अशी गरज का वाटते की माझ्या मुलाला अतिसुविधा मिळायला पाहिजे? आणि मुलं तर सर्व कामं, सर्व गोष्टी त्यांच्या हाताने करू शकतात, सर्व गोष्टी खूप लवकर शिकू शकतात. त्यामुळे त्यांना हवं ते काम करू द्या. आता थोडे निर्दयी जरी वाटलो आपण, तरी पण यामुळे तुमच्या मुलांचे स्किल्स डेव्हलप होत आहेत. त्यामुळे तुम्हाला बुद्धिमान, आत्मविश्वासी, धाडसी आणि स्वावलंबी मूल घडवायचे की शरीराने ठणठणीत असून देखील फक्त स्किल्स नसल्यामुळे अपंग मूल घडवायचे, हे तुमचं तुम्ही ठरवायचंय.